तू म्हणशीला कालच सगळं गोडधोड सणाचं झालंय, पुरणपोळी वगैरे, आज अजून परत ही गोड घेऊन कशाला बसली असं म्हणशील बघ. पण काय करा, आमच्या पिलूनं काल पुरणपोळीच खाल्ली नाही, म्हणून त्याच्यासाठी आज खीर बनवते बघ तांदळाची. काय करायचं, कुठलाही सुगंध तांदूळ, बासमती किंवा आपले इंद्रायणी सुगंधी तांदूळ घ्यायचा, एक दोन तीन तास भिजू घालायचं आणि त्याच्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ घेऊन त्याच्यामध्ये खोबरं विलायची टाकून चांगली पेस्ट बनवून घेतली बघ पाणी घालून. आणि त्याच्यानंतर का नाही गवळ्यानं जे दूध दिले दोन लिटर, त्याचं एक लिटर होऊस तर, म्हणजे एक लिटर त्याच्यात पाणी असेल, त्याची वाफ जाऊस तर नाही, पाण्याची वाफ होऊस तर चांगलं दूध शिजवलं बघ, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण आटूस तर. आणि त्याच्यानंतर काजू, बदाम, चारोळी, नंतर पिस्ता हे चांगले तुकडे केले मोठे मोठे आणि छान खिरीमध्ये सोडले बघ. आणि नंतर एक अर्धा तास चांगलं शिजू दिलं बारीक गॅसवर. आणि त्याच्यामध्ये अशी पळी ठेवायची बघ, म्हणजे उतू जात नाही. आणि त्याच्यानंतर टाकली साखर भरपूर, म्हणजे चपातीसोबत पुरीसोबत खायला छान लागते गोड जड जेवढी खीर चांगली असेल तेवढी. आणि त्याच्यानंतर बाळाला पुरी आवडत होती मग त्याच्यासाठी पुरी बनवली. छोलेच्या भाजीची रेसिपी बऱ्याच वेळा अपलोड केली आहे बघ, ती तेवढी बघून घे. आणि नंतर नंतर मस्त छान जेवण झालं बघ. तुला.